मित्रांनो नमस्कार. राज्यातील महिलांसाठी पुन्हा एकदा एक अतिशय धमाकेदार योजना महाराष्ट्र राज्य शासनाने आणलेली आहे. मित्रांनो, ही जी योजना आहे ती महिलांना खरोखरच रोजगार मिळवून देणारी योजना आहे. अतिशय फायद्याची अशी ही योजना आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओला मध्येच कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, राज्यात मागील काही दिवसांपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची जोरदार चर्चा सुरू आहे. राज्य सरकारच्या या योजनेअंतर्गत महिलांना दर महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. मग सरकारच्या या योजनेमुळे राज्यातील महिलांमध्ये आनंदाचे वातावरण तर पसरले आहेच, त्यातच या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला कागदपत्रांची जमवाजमव करत आहेत आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करत आहेत. अशातच आता उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार यांनी महिलांसाठी आणखी एक योजनाही जाहीर केलेली आहे. ही जी नवीन योजना आहे या योजनेमुळे 17 शहरांमधील 10,000 महिलांना लाभ हा मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत रिक्षा खरेदीची 20% रक्कम ही सरकार देणार आहे. महिलांना रोजगार मिळावा या हेतूने सरकारने ही योजना आणलेली आहे. मित्रांनो, या योजनेचे नाव गुलाबी रिक्षा असून या योजनेतून ज्या लाभार्थी महिला असणार आहेत त्या महिलांना 20% रक्कम भरायची आहे. तर 20% रक्कम सरकार टाकेल आणि उरलेली 70% रक्कम ही बँक लोनद्वारे लाभार्थी महिलांना उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या पिंक ई रिक्षा योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिलांना ई रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य देण्यात येईल. यासाठी कमाल आर्थिक सहाय्य 80,000 रुपये लाभार्थ्यांना प्रदान करण्यात येईल. मित्रांनो, लाभार्थी महिला महाराष्ट्राच्या कायम रहिवासी असणे यासाठी गरजेचे आहे. त्याशिवाय लाभार्थी महिलांकडे वैध ड्रायव्हिंग लायसन असावे. त्याचप्रमाणे लाभार्थी महिलेकडे महाराष्ट्राचा रहिवासी पुरावा असावा, आधार कार्ड असावे, चालक परवाना, मोबाईल नंबर, बँक खाते तपशील आणि पासपोर्ट साईज फोटो अशा प्रकारची मित्रांनो कागदपत्रे त्या महिलांकडे असणं गरजेचे आहे. आता मित्रांनो, या योजनेसंदर्भातील जो शासन निर्णय आहे, ही योजना महाराष्ट्रामध्ये राबवण्यासंदर्भातील, इम्प्लिमेंट करण्यासंदर्भातील जो शासन निर्णय आहे तो मित्रांनो निर्गमित झालेला आहे आणि त्याबद्दलची स्टेप बाय स्टेप संपूर्ण A to Z माहिती मी देणारा एक व्हिडिओ या अगोदर बनवलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ जर बघितलेला नसेल आणि या योजनेसंदर्भातील अगदी सविस्तर A to Z माहिती जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर वरती आय बटनवरती क्लिक करा आणि या आय बटनवरती क्लिक करून तुम्ही मित्रांनो तो सविस्तर व्हिडिओ अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेऊ शकतात आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी निश्चितच त्या व्हिडिओचा फायदा तुम्हाला होऊ शकेल. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.